ताम्हिणी घाट आहे, त्या ताम्हिणी घाटामध्ये जी घटना घडली आणि एक 6 20 वर्षाच्या अलीकडे पलीकडे 6 तरुणांचा जो दुर्दैवी अंत झाला एका अपघातामध्ये, त्या संदर्भात मी तुमच्याशी बोलणार आहे. श्रोते हो, पुण्यातनं तुम्हाला जर ह्या ड्राय कोकण म्हणू आपण की दिवेआगार, अलिबाग, माणगाव, महाड इकडे जायचं असेल तर तुम्हाला ताम्हिणी घाटातनं प्रवास करावा लागतो. तर 20 नोव्हेंबरला एक अशी बातमी पेपरला आली की पोलिसांना एक थार गाडी एका दरीमध्ये सापडली आणि 6 मृतदेह तिथे त्यांना सापडले. तर ते 6 जी मुलं होती ती पुण्यातल्याच कोंढवे धावडे कोपरे म्हणून जे उपनगर आहेत तिथली ती मुलं होती आणि समुद्र पर्यटनासाठी ते गेले असावेत. 17 नोव्हेंबरला त्यांच्या पालकांचा संपर्क त्यांच्याशी होत नव्हता म्हणून त्यांनी पोलीसमध्ये उत्तमनगर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली आणि मग नंतर पोलिसांनी शोध सुरू केल्यानंतर 3 दिवसानंतर ती गाडी एका दरीमध्ये सापडली आणि तो दुर्दैवी जो अंत त्या मुलांचा झाला, खूप विचित्र घटना. सर्वप्रथम आपण त्यांना श्रद्धांजली व्हाव्यात, कारण ही तरुण बाण मुलं नुकतीच ह्या विशीतली मुलं त्यांच्या करिअरमध्ये प्रवेश करत असताना अशा प्रकारे त्यांचा अंत होणं, त्यांच्या कुटुंबावर फार मोठी दुःखाची एक डोंगर कोसळला. तर श्रोते, याच्यामध्ये मी ताम्हिणी घाट आणि हा विषय जो आहे तर आत्ता मी सांगताना की ह्या संदर्भामध्ये हा जो ॲक्सिडेंट झाला त्या संदर्भात जी वस्तुस्थिती आहे ते मी मांडणार आहे. आणि माझा जो अनुभव म्हणजे मला अनेक वेळा मी त्या घाटातनं प्रवास केला, पण दिवाळीच्या दरम्यान मी ज्या वेळेला कोकणात ताम्हिणीतनं गेलो होतो त्यावेळेला जो मला अनुभव आला, जो नवले पूल अपघातावर मी तुमच्याशी बोललो होतो त्याच्याशी तो साधर्म्य राखतो. तर प्रथम मी बोलतो की ताम्हिणी घाट जो आहे जो पुण्यातनं मुळशीतनं सुरू होतो आणि शेवटी माणगावपर्यंत त्याचा प्रवास होतो. माणगावला तुम्ही मुंबई गोवा हायवेला जॉईन होता, म्हणजे तेवढा तो अंतर आहे. तर मुळशी गाव सोडल्यानंतर मुळशी धरण जेव्हा तुम्ही चढून जाता वर, त्याच्यानंतर लगेच सुरू होणारा हा तीव्र वळणाचा ताम्हिणी घाट आहे. तर त्याच्यामध्ये थोडक्यात तुम्हाला सांगतो की तो 2 लेन घाट आहे. आत्ता त्यांचं त्या घाटाचं म्हणजे त्या रस्त्याचं काम आत्ता नुकतंच केलं यांनी, पण हा 2 लेनच रस्ता आहे घाटातला. आणि 2 लेन रस्ता चांगला जरी असला तरी रस्ता ज्या वेळेला संपतो म्हणजे दोन्ही बाजूला तिथे कुठेही आपण म्हणतो फिनिशिंग कुठेही केलेलं नाही आणि अत्यंत वळणावळणाचा तो रस्ता असल्यामुळं प्रचंड घाबरल्यासारखं होतं. आणि गाडी म्हणजे दरीमध्ये कोसळणं किंवा रस्ता सोडून खाली जाणं हे बरेच प्रकार तिथं होऊ शकतात, कारण फिनिशिंग मुळीच नाही. दुसरी गोष्ट, खोल दऱ्या आहेत, उंच पर्वतरांगा आहेत, अंगावर येणारे कडे आहेत, सह्याद्रीच्या डोंगर रांगा अत्यंत अंगावर येणारे आहेत. खूपच उंचचे उंच असे तुम्हाला सह्याद्रीची डोंगर रांग तिथे मिळेल आणि कडे खूपच उंच आहेत. आणि एस्पेशली ज्या वेळेला तुम्ही रात्री प्रवास करता त्यावेळेला तर अत्यंत भयानक अशा स्वरूपाचं ते दृश्य असतं, कारण खिडकीच्या बाहेर जेव्हा तुम्ही बघता डावीकडे किंवा येताना उजव्या बाजूला तर खूपच उंच असे सह्याद्रीचे डोंगर आहेत. त्याच्यामुळं तो एकतर अंगावर शहारा आणणारा असा विषय असतो. घनदाट जंगल आहे, अंधार खूप आहे आणि तीव्र वळण आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पुण्यातनं जाणारं ट्रॅफिक जे खाली आहे अत्यंत रॅश ड्रायव्हिंग असते आणि त्याच्यामुळं टू लेन असल्यामुळे रॅश ड्रायव्हिंगमुळे एकमेकाला गाडी धडकणं किंवा मी सांगितलं तसं रस्त्याला फिनिशिंग नसल्यामुळं गाडी खाली उतरते आणि मग खाली तो अत्यंत जर वळण असेल टोकदार तर त्याच्यामध्ये खाली दरीत जाण्याची शक्यता खूप जास्त असते. आता ह्याच्या जोडीला हल्ली मद्यपान करून गाडी चालवतात हे तर फार कॉमन विषय आहे. म्हणजे मेजॉरिटी मुलं, तरुण मुलं ही मद्यपान करूनच गाडी चालवतात. त्याच्यामुळं हा जो ताम्हिणी घाटाचा रस्ता आहे हा अत्यंत धोकादायक आहे. हे जे मी काही मुद्दे तुम्हाला सांगितले त्यामुळं प्रवास करत असाल तर अत्यंत काळजीपूर्वक तुम्ही प्रवास करा, कारण मी स्वतः अनेक वेळा त्या घाटातनं प्रवास केला आहे. अत्यंत तुम्हाला कीन राहावं लागतं, कारण थोडासा 19-20 थोडी गाडी जर तुमची, कारण सध्या पॉवर स्टेअरिंग असतात गाड्यांना, थोडी जर स्टेअरिंगमध्ये तुमच्या थोडा जर त्याला जास्त प्रेशर दिलं गेलं तर एखाद्या वेळेला धडक व्हायची खूप शक्यता असते. त्याच्यामुळं ह्या दुर्दैवी अंताची जी कारणं मी सांगितली त्याच्यामध्ये अशा प्रकारचा तो घाट जो आहे तो म्हणजे चॅलेंजिंग आहे. तो पार करून खाली कोकणात जाणं किंवा कोकणात वर चढून वर येणं पुण्याकडं तर चॅलेंजिंगच आहे. तर ह्या सर्व 5-7 गोष्टी मी ज्या सांगितल्या त्याचा सर्वांनी विचार करा आणि भविष्यात अशा घटना घडू नयेत. आता याचा दुसरा भाग, जसा मी नवले पुलाच्या बाबतीत तुम्हाला सांगितलं की तिथं एक निगेटिव्ह शक्ती असल्याची मला जाणीव झाली आणि